नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज आहे, सुरू झालेलं आहे. जवळपास अठरा वीस टक्क्याची वोटिंग झाली आहे. मी संपूर्ण देशातल्या मध्यमवर्गीय बांधवांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी ज्या ज्या लोकसभा मतदारसंघांमध्ये आत्ता मतदान सुरू आहे त्यांनी बाहेर पडा, मतदान करा. संध्याकाळी पाच पर्यंत जास्तीत जास्त लोकांनी, अनेशाने मी म्हणेल शंभर टक्के लोकांनी मतदान करा, ही माझी विनंती. मला खूप चांगल्या पद्धतीमध्ये फोन्स येत आहेत आणि त्याच्यामध्ये एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा आणि आजच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी घरामध्ये बसून जेव्हा बातम्या बघत होतो त्यावेळेस मला असं वाटलं की आपण हा मुद्दा घेतला पाहिजे. एक सोपा आणि सुशिक्षित म्हणजे सुटसुटीत जर विचार केला तर एक प्रश्न आला होता की मिलिंद मध्यमवर्गीय म्हणजे कोण रे? माझी अथवा मध्यमवर्गीय विकास मंचची मध्यमवर्गीयाच्या प्रती डेफिनेशन काय? मित्रांनो, आपण आधीही बोललोय की ज्यांना स्वाभिमानाचा कणा आहे अशी कुठलीही व्यक्ती मध्यमवर्गीय. सरकारी आकड्यांप्रमाणे साडेबारा टक्के गरीब जनता आहे जी अतिशय बिलो पॉवर्टी लाईन आहे. जसं गरिबीमध्ये पण गरीब आणि गरिबीच्याही खाली अशी बिलो पॉवर्टी लाईन अशी जी जनता आहे ती साडेबारा टक्के टोटल पॉप्युलेशनची आहे. मित्रांनो, इथं एक गोष्ट अतिशय महत्वाची आहे. मध्यमवर्गीयांमध्ये सुद्धा तीन प्रकारचे मध्यमवर्गीय आहेत, म्हणजे lower middle class, upper middle class and upper middle class. मी आता जसं जाती धर्म धर्मांमध्ये जातीचा उल्लेख होतो तसं मला मध्यमवर्गीय बांधवांमध्ये फूट पाडायची नाहीये. Lower middle class, upper middle class and middle class असं काही नाही. तर जी व्यक्ती गरीब बिलो पॉवर्टी लाईन या सरकारच्या कोठ्यामध्ये येत नाही, जी व्यक्ती गर्भश्रीमंत लोकांच्या यादीमध्ये येत नाही, अशी प्रत्येक व्यक्ती ही माझी मध्यमवर्गीय बांधव आहे. लक्षात घ्या, आपण स्वतःला लोअर मिडल क्लास आहे का मिडल क्लास आहे का अप्पर मिडल क्लास आहे असं वाटू नका. जसं धर्मांमध्ये जातींचं वाटप झालं तसं मला मिडल क्लास लोकांमध्ये कॅटेगरीजचं वाटप करायचं नाही. मध्यमवर्गीय हा नेहमी कुणाकडे हात पसरत नाही, स्वाभिमानाने जगतो आहे, त्याच्यामध्ये भागवतो. पण माझं आत्ता टार्गेट नक्की आहे, मी या कॅटेगरी करत नाहीये, परंतु नक्कीच लोअर मिडल क्लासची व्यक्ती डायरेक्ट गर्भश्रीमंत करून देणारी जादूची कांडी माझ्याकडे नाही. पण जेव्हा आपण डेव्हलपमेंटच्या बद्दल बोलतो, जी लोअर मिडल क्लासची व्यक्ती आहे ती मिडल क्लास आणि मिडल क्लासची व्यक्ती अप्पर मिडल क्लास आणि अप्पर मिडल क्लासची व्यक्ती ही गर्भश्रीमंत. या ज्या पायऱ्या आहेत ह्या पायऱ्या आपल्याला क्वालिफाय करायच्या आहे. ज्यावेळेस मी म्हणतो ब्याऐंशी टक्के माझे जे मध्यमवर्गीय बांधव आहेत हे गर्भश्रीमंत व्हावे, साहजिक आहे त्या ब्याऐंशी टक्क्यांपैकी जे अप्पर मिडल क्लासमध्ये आहेत ते गर्भश्रीमंतीमध्ये जातील, जे मिडल क्लास आहेत ते अप्पर मिडल क्लासमध्ये जातील आणि जे लोअर मिडल क्लास आहे ज्यांची परिस्थिती आता अतिशय नाजूक आहे ते ॲटलिस्ट मिडल क्लास म्हणून येतील. म्हणजे ज्या व्यक्ती आता टेंटेटिव्हली जर बोलायला गेलं तर एक सतरा अठरा तारखेलाच मंथ एंड ज्यांचा चालू होतो असे व्यक्ती आपण लोअर मिडल क्लास म्हणू शकतो. वीस बावीस तारखेला ज्यांचा मंथ एंड सुरू होतो ते मिडल क्लास म्हणू शकतो आणि अठ्ठावीस एकोणतीस तारखेला ज्यांचा मंथ एंड वाटतो ते अप्पर मिडल क्लास म्हणू शकतो. एवढा साधा, म्हणजे महिन्याच्या शेवटी जर पगार पडला नाही अकाउंटमध्ये तर माझं काय ह्याची चिंता असणारी जी व्यक्ती आहे त्याला आपण मिडल क्लास म्हणू शकतो. आर्थिकदृष्ट्या, मानसिकतेत आणि स्वाभिमानामध्ये तिघांमध्ये बसणारे ब्याऐंशी टक्के भारतीय बांधव हे माझे मध्यमवर्गीय आहेत. यांच्यात आपण कुठल्याही कॅटेगरीज करणार नाही आहोत. आणि हा प्रश्न मला विचारला गेला होता, त्याच्या मागचं खरं कारण हे होतं की मध्यमवर्गीय विकास मंच ज्यावेळेस आपण एक संस्था म्हणून रजिस्टर करतोय, सामाजिक संस्था म्हणून समोर येते, त्याच्यामध्ये जे लोक समाविष्ट होणार आहेत यांनी ते समाविष्ट होत असताना त्यांच्या कॅटेगरीज होता कामा नये, यासाठी एका हितचिंतकाने विचारलेला हा प्रश्न होता. त्यामुळे मी विचार केला की आज तो तुमच्या समोर मांडावा. नक्कीच मध्यमवर्गीय बांधवांनो, ही निवडणूक आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. भले आपण या निवडणुकीमध्ये उभे नाहीये, मिलिंद संपगावकर नाहीये, आपल्या बांधवांचे काही कोणी रजिस्टर्ड असलेले प्रतिनिधी नाहीयेत, परंतु योग्य व्यक्तीला योग्य ठिकाणी मतदान करा, देशाच्या विकासाला मतदान करा, उद्याच्या भारत निर्मितीला मतदान करा, एवढंच मी नक्की सांगेल. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.